श्री धोंडीराज महाराज पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि Elegance Villa two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
साखराळेत विविध प्रश्नी आमरण उपोषण सुरू. आमदार जयंत पाटील यांचाच विकासाला खोडा, ग्रामपंचायतीकडून प्रस्ताव देण्यास टाळाटाळ. रयत विकास आघाडी व युवा शक्तीकडून उपोषण. शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची मायभूमी म्हणून समजली जाणाऱ्या तसेच याच गावात मतदानाचा हक्क तसेच राजाराम बापू साखर कारखाना व सत्ता असणाऱ्या साखराळे तालुका वाळवा येथे विविध विकास कामांचे प्रस्ताव मागणी करूनही ग्रामपंचायतीकडून ते दिले जात नसल्याने तेथील संतप्त ग्रामस्थांनी आज महात्मा गांधी जयंती दिनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत प्रस्ताव दिले जात नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती रयत विकास आघाडी व युवा शक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. मात्र आमदार जयंत पाटील यांना लोकशाहीचा विसर पडला असून विकासाला खोडा घालण्यात त्यांचा हातखंडा आहे, तो आता लोकशाही मार्गाने मोडून काढू असा इशारा उपोषण पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिला.
आज या ठिकाणी साखराळे ग्रामपंचायत समोर आज आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. खरं तर गेल्या दोन तीन महिन्यापासून या साखराळे गावातील विविध विकास कामांच्यासाठी जवळपास शहात्तर लाख रुपयाचा निधी आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या माध्यमातून व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून पानंद रस्त्यांसाठी जवळपास शहात्तर लाख रुपयाचा निधी, तसेच आपल्या विभागाचे खासदार आदरणीय धैर्यशील माने दादा व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे खाडे यांच्या माध्यमातून डीपीडीसीतून क वर्ग तीर्थक्षेत्र विकास या योजनेअंतर्गत भैरवनाथ मंदिरासाठी दहा लाख रुपये असा एवढा उच्चांकी निधी या साखराळे गावासाठी मंजूर झालेला आहे.
परंतु या ठिकाणी फक्त आपलाच बोर्ड लागला पाहिजे, दुसऱ्या कोणाचा बोर्ड लागला नाही पाहिजे, ही भूमिका डोक्यात ठेवून गेल्या तीन महिन्यापासून या दोन्ही विकास कामांचे प्रस्ताव या ठिकाणी प्रलंबित आहेत. गेले तीन महिने झाले वारंवार मागणी करून चर्चेला जाऊन या ठिकाणी या निधींचे प्रस्ताव मिळावेत यासाठी आपण प्रयत्न करतोय. परंतु या ठिकाणी आत्ता असणारी सत्ताधारी मंडळी टेलवाटेलवीचे टेलवाटेलवी करत आहे. आज देतो, उद्या देतो, चर्चा करून देतो, मिटिंगला ठेवून देतो, परंतु या ठिकाणी आज अखेर प्रस्ताव मिळालेले नाहीत. म्हणून आज गांधी जयंती दोन ऑक्टोबर या दिवशी गांधी महात्मा गांधीजींच्या शांततेच्या याच्यानुसार आपण या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आज उपोषण सुरुवात झालेली आहे आणि जसं आमचे भाऊ, बापू, दादा यांनी सांगितलं, तसेच भाऊनी सांगितलं की जोपर्यंत या ठिकाणी प्रस्ताव मिळत नाहीत तोपर्यंत आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही या ठिकाणी उठणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. या गावामध्ये जो मनमारी एक शाही कारभार चाललेला आहे याच्यासाठी आपण आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आपण याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. या ठिकाणी गावामध्ये अचानकरित्या पाणीपट्टी वाढवली जाते, या त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही, त्याच्यावरती कोण उत्तर हे कर उत्तर द्यायला तयार नाही. या ठिकाणी या गावामध्ये रोगराई पसरली, बिबट्याचा वावर झाला, आम्ही निवेदन दिली, त्याच्यावर यांनी काही कारवाई केली नाही. या ठिकाणी शेजारी साखर कारखाना आहे, या साखर कारखान्याचा बग्यास असू दे, राख असू दे, सांडपाणी असू दे, या ठिकाणी येतंय, त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. आमचे दातसा बाबांचे सात आठ एकर शेती या कारखान्याच्या सांडपाण्यामुळे त्याचं नुकसान होतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या गावामध्ये जर पाणंद रस्त्यासारख्या विकास कामासाठी निधी येत असेल किंवा इतर कामासाठी निधी येत असेल तर तो अडवायचा, गावातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकायचं. या ठिकाणी कारखाना, सुतगिरणी, सॉल्वेक्स, दूध संघ यांचं कर घ्यायचं नाही, पण गावातल्या कोणी एक वर्षाचा कर भरला नाही की त्याचे लगेच घर पाण्याचं कनेक्शन तोडायचं. हे सगळा जो एकशाहीचा कारभार चाललेला आहे, या कारभाराला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषण.